आम्ही आज आम्ही आज आम्हाला कलम नेण्यासाठी नर्सरीत आलेलो आहोत. इथे हे धोंडांची, मालोजी धोंड यांची नर्सरी आहे काजूची.
दोन झाली. अजून.
हे छान अशी कलमं आहेत काजूची, मस्तपैकी छान डेळलेली आहेत, डेळे छान सुटले त्यांना. चार नंबर आहे, सात नंबर आहे, भरपूर कलमं आहेत. कोणाला पाहिजे असती तर इथेच मुळद्यामध्ये नर्सरी आहे ही, निवाचं सेंट म्हणून, निवाचं टेम म्हणून इथे कृषी विद्यापीठ आहे. नमस्कार मंडळी, मी शीतल पालव आणि स्वागत आहे तुमचं Sindhuratna चॅनलला. मंडळी, आज मी एक असा व्हिडिओ घेऊन येत आहे की इथे आमची शेती आहे ना, त्यामध्ये पाण्याची जागा आहे, पाणथळ जमीन आहे. पूर्ण शेतामध्ये पाणी असतं, आत्ताचं पण पाणी असतं आणि उन्हाळ्यात पण पाणी असतं. त्याच्यामुळे इथे झाडं लावू शकत नाही. त्यासाठी आम्ही या शेतामध्ये जे सी बी लावून असे बांध घातलेत, पूर्ण शेतामध्ये असे बांध घातलेत. कारण आता शेती ही शेती खूप जड असते करायला, कारण पाणथळ जमिनीमध्ये आपण कापल्यानंतर भात सुकत नसतं, ते बाहेर काढावं लागतं आणि ते खूप जड जातं. आजकाल कोण माणसं पण भेटत नाहीत करायला, आणि त्यामुळे आम्ही असे शेतामध्ये हे बांध घालून घेतलेले आहे. आणि या बांधावर बांबूची झाडं, काजूची कलमं, काजूची रोपं आणि आंब्याची क कलमं असं सगळं लावलेलं आहे. हे शेत हे असं म्हणजे पड ठेवण्यापेक्षा कोण कोण लोक शेती करत नाहीत आणि जमीन पड ठेवतात. पड ठेवून त्याचा काय फायदा होत नाही आपल्याला. नुसतं जमिनी पड ठेवून मग त्या जमिनी वाहून जातात पावसाने. म्हणून झाडं लावली पाहिजे. झाडं कशी माती टिकवून ठेवतात, मुळं त्याची माती घट घट्ट करून ठेवतात. त्या झाडं लावल्यामुळे माती वाहून जात नाही, म्हणून ही अशी कलमं लावलेली आहेत मस्तपैकी छान. आता शेत शेती म म बरीच लोक मुंबईला राहतात, इथे शेती करायला कोण नसतं, त्याच्यामुळे जमिनी पडून राहतात. म्हणून हे एक सोपंसं काम केलं आहे, थोडं खर्चिक असतं पण ठीक आहे, नंतर दोन चार वर्षात उत्पन्न मिळणार. आता आता पैसे खर्च केले तरी.
आणि दुसरी गोष्ट, झाडे लावा झाडे जगवा हा एक संदेश आहे माझ्याकडून. नुसत्या जमिनी पड ठेवण्यापेक्षा झाडं लावली तर त्याचा उपयोग होतो. पर्यावरणाला पण झाडां झाडच पाहिजे, आवश्यकता असते आणि आपलं पण काम होतं. आपण उत्पन्न पण नंतर मिळतं त्याचं, पण अशाच जमिनी ठेवून त्याचा काय फायदा होत नाही. म्हणून ही झाडं लावलेली आहेत पूर्ण बांधावर. थोडी ज जमीन ठेवलेली आहे, अशी जमीन असते ही, पूर्ण पाणी असतं त्या जमिनीमध्ये. आणि छान असं हे बागायत होणार आहे थोड्या दिवसांनी मोठी कलमांची. साईडला बांबू लावलेले आहेत पूर्ण गोल आकृती असे. मध्ये काजूची कलमं वगैरे लावलेली आहेत, आंब्याची कलमं लावलेली आहेत, काजूची रोपं लावलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि खुश राहा सगळे.